नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, एकोणीस तारीखला दिल्लीमध्ये dot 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 India alliance हा जो काही प्रकार आहे त्यांची बैठक झाली. त्यामध्ये अचानक ममता दिदींनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचं नाव पंतप्रधानपदाचा चेहरा म्हणून सुचवलं. यावरून चर्चा खूप झाली, पण त्या पलीकडे काहीच झालं नाही. म्हणजे कोणतरी या नव्या आघाडीचा एक निमंत्रक, आमंत्रक, सूत्रधार ठरवावा याविषयी काही निर्णय झाला नाही. पण असं म्हणतात की एकतीस डिसेंबरपूर्वी सगळ्या राज्यामध्ये आघाडीतल्या पक्षांचं लोकसभेसाठीचं जागा वाटप पूर्ण करावं असं एक सहमती झाली आहे, पण प्रस्ताव झाला नाही. आणि मग त्याप्रमाणे साधारण प्रत्येक पत्रकार आपले आपले आडाखे लावतो आणि तो आडाखा असा आहे की जिथे जो पक्ष थोरला भाऊ आहे, म्हणजे उत्तर प्रदेशात अखिलेश असेल, बिहारमध्ये तुमचा नितीश कुमार किंवा तेजस्वी यादव असतील, बंगालमध्ये ममता बॅनर्जी असतील, तमिळनाडूमध्ये एम के स्टॅलिन असतील, त्यांच्या त्यांच्या नेतृत्वाखाली त्या राज्यातल्या जितक्या जागा असतील त्याचं वाटप त्या थोरल्या भावाच्या, राज्यातला थोरला भाऊ याच्या सांगण्यानुसार आणि मर्जीनुसार आणि इतर पक्षांच्या सहमतीने जागा वाटप पूर्ण करायचं असं ठरलेलं आहे. आता अजूनही मी बोलतोय तिथून सात दिवस बाकी आहेत, काय होतं ते बघू. कारण असाच निर्णय एक सप्टेंबरला झाला होता की सप्टेंबर महिना संपायच्या आत सगळ्या राज्यातलं आपापलं जागा वाटप पूर्ण झालं पाहिजे. पण जागा वाटप होणं दूरची गोष्ट आहे. पुढचे तीन महिने dot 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 India alliance वगैरे जे काय आहे त्याची बैठक कुठे होणार, काय होणार, कशासाठी होणार हा विषयसुद्धा चर्चेत नव्हता. आणि तीन राज्यांच्या विधानसभांचे निकाल तीन डिसेंबरला लागल्यानंतर हा जागा वाटप आणि काय तो अलायन्सचा विषय सुरू झाला. त्यामध्ये बैठक सहा ता डिसेंबरला ठरली, सहाची पंधरा झाली, सतरा झाली आणि अखेरीस एकोणीस तारीखला औपचारिकरित्या ही बैठक झाली. असो, आता या आधारावर महाराष्ट्रातला थोरला भाऊ कोण आणि त्याने जागा वाटप करायचं हा मुद्दा आहे आणि त्याची चर्चा मराठी माध्यमांमधून सुरू होते.
ही झालं महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांचं इंडी इंडिया अलायन्स किंवा महाविकास आघाडीचं जागा वाटप पूर्ण झालं, फॉर्म्युला ठरला, चव्वेचाळीस जागा फिक्स झाल्या. इथपर्यंतसुद्धा बातम्या मराठी माध्यमात येऊन गेल्या आहेत. पण आता हा चव्वेचाळीसचा आकडा मराठी माध्यमातल्या पत्रकारांनी शोधून कुठून काढला या प्रश्नाचं उत्तर कितीही शोधलं तरी सापडत नाही. याचं कारण असं की काँग्रेस पक्षातर्फे अठ्ठेचाळीसपैकी पंचवीस जागा लढवणार अशी घोषणा करण्यात आलेली आहे आणि दुसरीकडे उबाठा शिवसेनेचे सुपर शिवसेना प्रमुख संजय राऊत यांनी तेवीस जागा लढवण्याची घोषणा करून टाकली आहे. आता ह्या दोघांची बेरीज केली तर अठ्ठेचाळीस जागा पूर्ण होतात. त्यामुळे या दोन पक्षांच्या पलीकडे महाविकास आघाडी या संघटनेमध्ये किंवा आघाडीमध्ये कुठला इतर पक्ष असेल तर त्याला जागा कुठून द्यायचा हा प्रश्न आहे. आणि मला जेव्हा ही युक्तिवाद सगळे ऐकले, अर्थात वडेट्टीवार हे काँग्रेसचे विधानसभेतले प्रमुख नेते आहेत, विरोधी पक्षनेते आहेत, आणि त्यांनी सांगितले संजय राऊतांचं काय मला माहिती नाही, पण आमच्याकडे हायकमांड ठरवेल ते आम्ही निमित्तपणे मान्य करतो. आणि संजय राऊत यांना तर कोणी हायकमांड नसतंच, कधी उद्धव ठाकरे असतात, कधी शरद पवार हे हायकमांड असतात, कधी राहुल गांधी हायकमांड असतात, कधी सोनिया गांधी हायकमांड असतात. त्यामुळे संजय राऊत यांनी तेवीस जागा शिवसेना लढवणार हा आकडा कुठून काढला हे माहिती नाही, पण त्यांनी एका खुलाशात सांगितलं की महाराष्ट्रातल्या नेत्यांशी संबंध नाही, हा विषय दिल्लीत ठरणार आहे, काँग्रेसच्या हायकमांडकडे ठरणार आहे आणि काँग्रेसच्या हायकमांडशी माझं बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी याला मान्यता दिलेली. आता संजय राऊत यांचं म्हणणं खरं मानायचं असेल तर त्यांच्या जागा तेवीस फिक्स आहेत, उरल्या पंचवीस जागा, आणि त्या जर काँग्रेस पटोले किंवा वडेट्टीवार यांच्या म्हणण्यानुसार काँग्रेस लढवणार असेल तर मग एक तिसरा पक्ष आहे ज्याला सुळे पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट असं म्हणतात, त्या पक्षाचं काय करायचं? कारण त्या पक्षाचे चार खासदार निवडून आलेले आहेत लोकसभेत आणि ते चारही खासदार आज कुठे आहेत, कुठच्या गटात आहे ते सोडून द्या, पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये कमीत कमी चार खासदार हे निवडून आलेले होते आणि त्यामुळे आपल्याबरोबर सहभागी असलेल्या सुळे पवार राष्ट्रवादी गटाला काहीतरी जागा दिल्या पाहिजेत याचं सुद्धा भान पटोले वडेट्टीवार किंवा संजय राऊत यांना नसेल तर या दोघांनी मिळून परस्पर सुळे पवार गटाचा पत्ता कापला असं म्हणायचं का, हा प्रश्न पडतो. आणि त्याचं कारण तब्बल पंधरा वर्ष मागे जावं लागेल.
दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या दोन हजार चारची जी आघाडी होती यू पी ए बनलेली, त्यामध्ये बिहार राज्यामध्ये काँग्रेस, आर जे डी आणि काय ते नि काँग्रेस आर जे डी अशी आघाडी होती आणि त्याच्यात रामविलास पासवान यांचा एल जे पी हा पक्ष होता, लोकजनशक्ती पार्टी. पण दोन हजार नऊच्या निवडणुकीत एल जे पी म्हणजे लोकजनशक्ती पार्टी पासवान यांची आणि लालू प्रसाद यादव यांची राष्ट्रीय जनता दल या दोघांनी बिहारच्या चाळीस जागा आपसात वाटून घेतल्या आणि काँग्रेसला साधं विचारलं सुद्धा नाही की तुम्हाला जागा हव्यात का, आम्ही इतक्या देऊ शकतो, सल्ला मसलत काहीही नाही. परस्पर चाळीस जागा लालू आणि पासवान यांनी आपसात वाटून घेतल्या आणि त्याचा परिणाम असा झाला की काँग्रेस त्यांच्यापासून दुखावली. अर्थात काँग्रेस बिहारमध्ये दुबळी आहे, बरंच जवळजवळ तीस वर्ष काँग्रेस जी दुबळी झालेली आहे ती अधूनमधून नितीश, लालू वगैरे यांच्या मदतीने सावरलेली आहे, पण तरीही दुबळी आहे म्हणावं असा कोण नाव घेण्यासारखा काँग्रेसचा नेता बिहारमध्ये उरलेला नाही. पण दोन हजार नऊची मला आठवण एवढ्यासाठी येते की दोन हजार चारपासून पासवान आणि लालू यांच्या सकट काँग्रेसची आघाडी होती, पण त्या दोन पक्षांनी परस्पर सगळ्या चाळीस जागा बिहारच्या आपसात वाटून घेतल्या आणि शेवटी काँग्रेस पक्षाला स्वबळावर निवडणूक लढवावी लागली होती. अर्थात निवडणुकीचे निकाल आल्यानंतर परत यू पी एचं सरकार आलं, काँग्रेसचेच मनमोहन सिंग परत पंतप्रधान झाले, यू पी एचं नेतृत्व सोनिया गांधींकडेच होतं, त्यामुळे यू पी ए सोनिया गांधींच्याच इशाऱ्यावर चालत होती. वेगळं लढून सुद्धा खुद्द पासवान आपल्या मतदारसंघात पराभूत झाले, त्यांच्या पक्षाचा पराभव सोडूनच द्या, पण पासवान यांचा पक्षसुद्धा जवळपास नामशेष झाला, त्यांचा एकही खासदार लोकसभेत पोहोचला नाही लालूंची मदत असताना सुद्धा. आणि पासवान सुद्धा जे दोन हजार आपला एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये जायंट किलर मानले गेले होते ते सुद्धा पराभूत झाले. पण मुद्दा असा आहे की लालू प्रसाद निवडून आले आणि त्यांनी काँग्रेस आणि यू पी एला पाठिंबा दिला, तरी पुढची पाच वर्ष लालूंना सोनियांनी कधी मंत्रिमंडळात सुद्धा घेतलं नाही. ही आठवण मी एवढ्यासाठी सांगतोय, नेमकी तशीच्या तशी परिस्थिती आज महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्रातले दोन पक्ष, ज्यांच्याकडे स्वतःचा असा नेता आहे वगैरे म्हणता येत नाही, असे उबाठा शिवसेना आणि काँग्रेस या दोन पक्षांनी अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा आपसात वाटून घेतल्यात आणि त्यांच्याबरोबर कोण राजू शेट्टी येणार असतील किंवा वंचित बहुजन आघाडी येणार असेल किंवा आणखीन कुठचा छोटा मोठा पक्ष येणार असेल तर त्यांनासुद्धा जागा शिल्लक नाही. तर मग राष्ट्रवादी उबाठा सुळे पवार गटाला कुठच्या जागा देणार? हे जर संजय राऊत यांनी दिल्लीमध्ये तुमच्या राहुल, प्रियंका, सोनिया यांच्याशी म्हणजे काँग्रेस हायकमांडशी बोलून निश्चित केलेलं असेल तर वडेट्टीवार काही वेडवाकडं बोलू शकणार नाही त्यांना, म्हणून त्यांनी सांगितलं की उरलेल्या पंचवीस जागा आम्ही लढू. मुद्दा असा आहे की त्यातून जर जागाच सुटत नसतील तर मग शरद पवार, सुप्रियाताई यांचा जो राष्ट्रवादी गट आहे त्याने काय राजकारणातून संन्यास घ्यायचा का? आजसुद्धा काँग्रेसचा एकमेव खासदार होता दोन हजार एकोणीसमध्ये चंद्रपूरचा, त्याचंही निधन झालेलं आहे. पण राष्ट्रवादीचे चार खासदार होते, चार खासदार आत्ताच्या विद्यमान लोकसभेत आहेत. सुनील तटकरे, ते अमोल कोल्हे, तुमचे श्रीनिवास पाटील, सुप्रियाताई असे खासदार आहेत त्यांचे. मग प्रश्न असा येतो की त्यांना एकही जागा देण्याचा विचारसुद्धा न करता तुम्ही परस्पर तेवीस आणि पंचवीस असं वाटप करता, तेव्हा शरद पवारांनी काय करायचं? हे लोक सगळे एक गोष्ट विसरतात की मध्यंतरीच्या अडीच वर्षामध्ये तुम्ही सत्तेत येऊन बसलात, ती सगळी तिकडम शरद पवारांनी केली होती. उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदाचा आमिष किंवा गाजर दाखवून युती फोडणं, <clears throat> सगळ्यात मोठा पक्ष असून भाजपला विरोधी पक्षात बसवणं, राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांना लोकांनी नाकारलं असताना सुद्धा सत्तेत बसवणं, ही सगळी मेहनत शरद पवारांनी केली होती. आणि आज शरद पवार यांचा पक्ष फुटला असेल तर त्या शरद पवारांचे गटाचा विचारसुद्धा न करता उबाठा शिवसेना आणि काँग्रेस सगळ्या अठ्ठेचाळीस जागा आपसात वाटून घेते, तर मग राष्ट्रवादी काँग्रेसने करावं का ही अपेक्षा आहे. आधीच बारामतीमध्ये शरद पवारांना खच्ची करून टाकायचं हा डाव भाजप खेळतोय आणि दीर्घकाळ खेळतोय. या पार्श्वभूमीवर निदान मित्र पक्षांनी साथ दिली पाहिजे.
मित्रपक्षांनी साथ दिली पाहिजे आणि तिथेच सगळी गल्लत होऊन बसली. आणि म्हणून मला समजत नाही की जागा वाटप हे पुढच्या सात दिवसात व्हायचं आहे आणि त्यासाठी चव्वेचाळीस जागांचा काय ते आकडे आणि जागा फायनल झाले आहेत, चार जागांचा वाद आहे अशाही बातम्या येत आहेत. आणि दुसरीकडे राष्ट्रवादी सुळे-पवार गटाला बाजूला ठेवून परस्पर अठ्ठेचाळीस जागांचा हिशोब पण सांगितला जातोय. तर खरं का काय मानायचं, खरं कशाला मानायचं? आणि महाराष्ट्रात खरोखरच आघाडी म्हणून निवडणुका लढवल्या जाणार आहेत का? बरं, हे सगळं एका बाजूला चालू आहे, तेवढ्यात एक नवीनच बातमी आली. त्या कलाबेन कलाबेन काय खेलकर काय काय आहेत, ज्या दादरा नगर हवेली हवेलीच्या म्हणजे महाराष्ट्राबाहेरच्या अशा एक खासदार आहेत लोकसभेच्या, त्या शिवसेनेच्या तिकिटावर पोटनिवडणुकीत निवडून आल्या. त्यांचे पती मुंबईत जाऊन त्यांनी करोना काळात आत्महत्या केली होती आणि त्यामुळे जी रिक्त झालेली जागा होती तिथे कलाबेन यांना संजय राऊत यांनी फार मुत्सद्दीपणा दाखवून शिवसेनेच्या चिन्हावर उभं केलं आणि त्यामुळे शिवसेनेला जे मूळ अठरा खासदार होते त्याच्यात एकोणीसावा खासदार मिळाला होता. मध्यंतरीच्या काळात जी शिवसेनेमध्ये फूट पडली त्याच्यात या कलाबेन खेलकर काय ज्या आहेत, मला नाव आता नेमकं आठवत नाही, त्या कुठल्याच गटात नव्हत्या, पण त्यामुळे त्या उबाठा गटात आहेत हे गृहीत धरलं जात होतं. त्यांचा एक पंतप्रधान मोदींबरोबरचा फोटो आलाय, म्हणजे त्या लवकरच आगामी लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपमध्ये दाखल होणार अशी चिन्ह आहेत, कारण ते आपल्या सुपुत्रासकट पंतप्रधानांना भेटायला गेल्या होत्या. म्हणजे एका बाजूला प्रत्येक पक्षामध्ये फाटाफूट होते, आपला पक्ष नेमका कुठे आहे, त्याचं संघटन काय आहे त्याचा पत्ता नाही आहे. आपण उमेदवार उभे करायचे तर ते उमेदवार आणायचे कुठून आणि त्यांना निवडणूक लढवण्यासाठी आवश्यक असलेली साधनं द्यायची कुठून याची भ्रांत पडलेली आहे. खुद्द काँग्रेस पक्षाने डबडा हलवत लोकांकडून क्राऊड फंडिंग म्हणजे लोकवर्गणीतून निवडणूक लढवायची असा नवा फंडा काढलेला आहे. ज्यांच्या एका झारखंडच्या काय कुठच्या खासदाराकडे तीनशे एक्कावन्न कोटी रुपयाची कॅश मिळाली इन्कम टॅक्सने धाड टाकल्यावर. हा सगळा गदारोळ चालू असताना इतके मोकाट आघाडीतले आणि डॉट डॉट इंडिया आघाडीतले लोक बोलत असतील तर हे एक दिलाने एकजुटीने आगामी लोकसभा निवडणूक भाजपविरुद्ध लढवतील यावर कोणी विश्वास ठेवायचा? ते पक्षच एकमेकावर यासाठी विश्वास ठेवायला तयार नाही आहेत.
बंगाल असो, केरळ असो, तमिळनाडू असो, यातले वाद आहेतच, पण आपण जवळचा म्हणून महाराष्ट्राचा विचार केला तर हे सगळं संजय राऊत किंवा वडेट्टीवार, नाना पटोले यांना बोलण्याची गरज आहे का? पक्ष म्हणून एक शिस्त असते आणि आघाडी म्हणून एक नियमावली असते की एकमेकांना अडचणीत आणता येईल किंवा एकमेकांच्या भूमिकांना छेद देईल असं काही बोलू नये, भूमिका घेऊ नये, ही गोष्ट असते. पण रा- राहुल गांधी महाराष्ट्रात येणार आणि यथेच्छ सावरकरांची बदनामी करणार आणि शिवसेनेला गोत्यात टाकणार, हे सातत्याने चालू राहिले तरी आमची एकजूट भक्कम आहे, आम्ही मोदींना हरवणार असल्या वल्गना चालू असतात, त्या चालायला हरकत नाही. पण मुद्दा असा असतो की हे कॅमेऱ्यासमोर उभं राहून तुम्ही बकवास करता, त्याची मतमोजणी होत नाही. निवडणूक आयोग टी व्हीच्या चॅनेलवर तुम्ही जे काय पॉईंट्स जमा करता, <coughs> वाद घालून बाजी मारता, त्याची निवडणूक आयोगाच्या मतमोजणीच्या दिवशी मोजणी होत नाही. मतमोजणी मतदाराने दिलेल्या मतावर होते आणि ती मतं मतदार पक्षावर किंवा उमेदवारावर विश्वास ठेवून मतदान करत असतो. त्याने आपल्याला मत द्यावं तर आपली विश्वासार्हता असावी लागते आणि आपण जे बोलतोय त्याच्यात वाह्यातपणा किती आणि गांभीर्य किती याच्यावर जनमानसात तुमच्या पक्षाविषयी, व्यक्तीविषयी, नेत्याविषयी विश्वासार्हता निर्माण होत असते. आणि म्हणून मला वाटलं की हे काय चाललंय, पंचवीस तेवीस अधिक पंचवीस अठ्ठेचाळीस जागा दोन पक्ष वाटून घेतात आणि तिसऱ्या पक्ष यांच्या खिजगणतीत नाही आहे. एवढं तर बोलता येतं. जर वडेट्टीवार यांचं वक्तव्य मला आवडलं की आमच्याकडे हायकमांड म्हणेल ते आहे, दिल्लीतलं आमचं हायकमांड ठरवेल की कुठल्या पक्षाला महाराष्ट्रात किती जागा, आणि ते खरं पण आहे. गेल्या दीड वर्षापूर्वी तुम्हाला आठवत असेल, महाराष्ट्रात जी राज्यसभेची निवडणूक झाली सहा जागांसाठी आणि त्याच्यात ते भाजपने तिसरा उमेदवार उभा केला, धनंजय महाडिक, ते निवडून आले. अशा वेळेला काँग्रेसचा उमेदवार कोण होता? अख्ख्या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाला राज्यसभेवर पाठवावा असा एक मराठी माणूस निघाला नाही. उत्तर प्रदेशला प्रदेशचा कोण उर्दू शायर आहे, इम्रान प्रतापगडी, त्याला आणून इकडे उभा केला आणि तो प्रतापगडिया हा महाराष्ट्राचा राज्यसभेतला खासदार बनून गेलेला आहे. आणि चिडीचूप कोण बोललं नाही, गुपचूप मतं दिली, कारण हायकमांडचं ऐकायचं. तेव्हा वडेट्टीवार म्हणतात बरोबर आहे की आम्हाला कानफटीत मारून हायकमांडने सांगितलं की एकही जागा म महाराष्ट्रात लढवायची नाही, सगळ्या जागा शरद पवार किंवा उबाठा शिवसेनेला लढवू देत, तर आम्ही गप्प बसू, अशा थाटात वडेट्टीवार यांची प्रतिक्रिया आलेली आहे. हायकमांड ठरवेल ते. अरे उद्या हायकमांडने ठरवलं की नाही लढवायची जागा, महाराष्ट्रात लोकसभेची एकही जागा लढवायची नाही, तर वडेट्टीवार ते मान्य करणार आहेत का? कारण त्यातून तुमच्या पक्षाचं अस्तित्वच संपुष्टात येईल. हा मुद्दा महत्त्वाचा असतो मित्रांनो. हायकमांड वगैरे सगळं मान्य आहे. हां, तुम्ही सांगा की वरिष्ठ ठरवतील त्याप्रमाणे जागा आम्ही लढवू, पण इतर पक्ष जर असतील तर ते जेव्हा संजय राऊत सांगतात की यांच्या हायकमांडशी माझं बोलणं झालंय, तेव्हा मग संजय राऊतसुद्धा वडेट्टीवार किंवा इतरांसाठी हायकमांड बनून जातात, हे विसरू नका. पण माझा मुद्दा आहे की मग राष्ट्रवादी उबाठा सुळे आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सुळे पवार गट काय करणार? बारामती तरी लढवणार आहेत का? सुप्रियाताईंनी कुठच्या तरी पत्रकाराने सुप्रियाताईंना हा प्रश्न विचारला पाहिजे की अठ्ठेचाळीस जागा या दोन मित्रपक्षांनी वाटून घेतल्या, तर मग बारामती तरी तुमच्या वाट्याला येणार आहे का? बाकी सातारा काय असेल ते माढा किंवा शिरूर वगैरे सोडून द्या, रत्नागिरी, पण बारामती तरी महाविकास आघाडी आणि डॉट डॉट इंडिया आघाडी बारामती हा मतदारसंघ तरी राष्ट्रवादी सुळे पवार गटाला सोडणार आहे का, की या पक्षांनी ठरवलंय की आपण निवडणूक लढवायची नाही? असो मित्रांनो, आत्ता इथे थांबतो. बातम्यांचा जो गदारोळ असतो तो थोडा सुटसुटीत करून सांगावा म्हणून हा विषय तुमच्यासमोर मांडला. आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.